कधी कधी क्रिकेट फक्त खेळ राहत नाही, तो रणांगण बनतो, जिथे बॅट आणि बॉलपेक्षा भावनांचा संघर्ष जास्त असतो. 14 सप्टेंबर 2025, भारत विरुद्ध पाकिस्तान, एशिया कपमधला सर्वात मोठा सामना. पण या सामन्याभोवती आधीच काळोख जमा झाला होता. काही दिवस आधी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर झालेल्या भ्याड गोळीबाराने 26 निष्पाप जीव हिरावले होते. देशभरामध्ये संताप उसळला होता. सगळ्यांचा एकच सवाल, अशा वेळी भारत आणि पाकिस्तान सामना का खेळायचा? तरीही सामना सुरू झाला. स्टेडियम कचाकच भरलेलं, सगळ्यांच्या नजरा टॉसकडे. पाकिस्तान कॅप्टन जिंकतो, सूर्यकुमार यादव त्याच्या जवळ उभा राहतो आणि मग घडतं असं काही ज्याने संपूर्ण स्टेडियम स्तब्ध झालं. सूर्यकुमार यादवने हात पुढे केला नाही. त्याने पाकिस्तान कॅप्टनशी हात मिळवणं नाकारलं. एक साधी हालचाल, पण तिच्या मागे होता हजारो घोषणांपेक्षा मोठा संदेश. पाकिस्तानने फलंदाजी निवडली. भारतीय गोलंदाजांनी सुरुवातीपासून दडपण आणलं. पहिला आघात दिला हार्दिक पांड्याने, पहिली विकेट काढली. दुसरी विकेट घेतली जसप्रीत बुमराने. मग अक्षर पटेलने सलग दोन विकेट्स घेत पाकिस्तानची कंबर मोडली. शेवटी कुलदीप यादवने फिरकीच्या जाळ्यात अडकवून तीन गडी टिपले. पाचवी, सहावी आणि सातवी विकेट्स त्याने काढली. पाकिस्तानच्या फलंदाजांचा धुवा उडाला. शेवटी त्यांनी 9 विकेट्स गमावून कशाबशा 127 धावा केल्या. लक्ष्य 128 धावांचं दिलं. त्यानंतर दुसऱ्या इनिंगला भारतीय फलंदाज मैदानात उतरले अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल. पहिल्या दोन चेंडूवरच अभिषेक शर्माने चौकार आणि षटकार ठोकून शड्डू ठोकला. गिलनेही आपली खेळी चालू केली. स्कोअर 22 असताना दुसऱ्या षटकात तो स्टंप आउट झाला. नंतर मैदानात आला कॅप्टन सूर्यकुमार यादव. अभिषेक मात्र आपली धुलाई चालूच ठेवत होता, पण चौथ्या षटकात 31 धावा करून तोही आऊट झाला. त्याची जागा घेतली तिलक वर्माने. त्याने जबाबदारी खांद्यावर घेतली आणि सूर्यासोबत स्कोअरबोर्ड 100च्या जवळ घेऊन गेला. पण 13व्या षटकात दुसऱ्या चेंडूवर तिलक ही बाद झाला. शेवटच्या टप्प्यात मैदानात आला शिवम दुबे आणि मग सुरू झाला शेवटचा घाव. सूर्य आणि दुबेने मिळून पाकिस्तानला अक्षरशः धूळ चारली. 131 धावा आणि 7 विकेट राखून भारताने पाकिस्तानवर विजय मिळवला. पण हा विजय फक्त खेळाचा नव्हता. पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये सूर्यकुमार यादव बोलला, हा विजय पहलगाममध्ये गमावलेल्या भारतीय जीवांना समर्पित आहे. तो सामना फक्त 22 खेळाडूंमध्ये झाला नव्हता, तो झाला होता भावना आणि सन्मानामध्ये, वेदना आणि विजयामध्ये. आणि त्याने एकच गोष्ट सिद्ध केली, क्रिकेटमध्ये धावा महत्वाच्या असतात, पण राष्ट्रभक्तीचा संदेश त्याहून मोठा असतो.